नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन वर्षाच्या सर्वात अगोदर सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचे उद्यापन कसे करायचे, वाण काय द्यायचे, हळदी कुंकांना कुमारिका महिलांना बोलवायचं का, किती सुवासिनी महिलांना बोलवायचं, उद्यापन कसे करायचे, हळदी कुंकू कसं करायचं आणि शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे तो उद्यापन कोणत्या गुरुवारी करावे, चौथ्या गुरुवारी करावे का पाचव्या गुरुवारी करावे, यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, जेव्हा आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या व्रताचे उद्यापन करायचे असते तेव्हा आपण ह्या व्रताचे उद्यापन हे शेवटच्या मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी करत असतो. यावर्षी दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये पाच गुरुवार आलेले आहेत आणि पाचव्या गुरुवारी म्हणजे शेवटच्या गुरुवारी अमावस्याही आलेली आहे. आता सर्वात अगोदर हे उद्यापन कसे करायचे हे आपण पाहूया. तर बघा, उद्यापन करण्याच्या दिवशी म्हणजेच गुरुवारी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. सर्वात अगोदर तुम्हाला तुमचं घर दार स्वच्छ करायचं आहे. उंबरठ्याला न विसरता हळदीचं लेपन करायचं आहे. कारण बघा, महालक्ष्मीचं आपण उद्यापन करत आहोत आणि गुरुवार हा माता लक्ष्मीचा दिवस आहे आणि आपण लक्ष्मीच्या आगमनासाठी लक्ष्मीने आपल्या घरात अखंड राहावा यासाठी हळदीचं लेपन हे आवर्जून करायचं आहे. हळदीचं लेपन केल्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते. या दिवशी आपल्याला पूजाविधी, व्रत पूजेची मांडणी ह्या सर्व गोष्टी नेहमीसारख्याच करायच्या आहे. दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे. शेवटी आपल्याला उद्यापन करून या व्रतात व्रताचं उद्यापन केल्यानंतर नैवेद्य दाखवून आरती करून आपल्याला उपवास सोडायचा असतो. उद्यापनाच्या दिवशी बघा, आपल्याला कुमारिका आणि महिला तुम्ही या जेवायला किंवा हळदी कुंकाला बोलावू शकतात. तुम्हाला या दिवशी सात किंवा पाच महिला या हळदी कुंकासाठी बोलवायच्या आहे. आता कुमारिकांनी हे व्रत केलं असेल तर कुमारिकांनी पाच किंवा सात कुमारिका हळदी कुंकवासाठी बोलवायच्या आहे. स सुवासीन महिलांनी हे व्रत केलं असेल तर सुवासीन महिलांनी पाच किंवा सात सुवासीन महिला आपल्याला हळदी कुंकासाठी बोलवायचं आहे. हे हळदी कुंकू आपल्याला सायंकाळी करायचं असतं. हळदी कुंकू करण्यासाठी तुम्ही ज्याही महिलांना बोलवणार आहात त्यांना लक्ष्मीचं रूप मानून त्यांचा आदरातिथ्य तुम्हाला हा करायचा आहे. त्यांना मान सन्मान देऊन त्यांना लक्ष्मीचं रूप मानून त्यांची तुम्हाला पूजा करायची आहे. हळदी कुंकू करण्यासाठी बघा, तुम्हाला पाच किंवा सात महिला घरी बोलवायच्या आहे. त्या आल्यानंतर त्यांना बसण्यासाठी तुम्हाला आसन द्यायचं आहे. त्यानंतर बघा, काही वेळेला काही ठिकाणी त्या महिलांचे एक परात घेऊन त्यात पाय ठेवून पाय धुतले जातात. तुम्हाला तसं करायचं असेल तर तुम्ही तसं करू शकतात किंवा तुम्ही महिलांना बोलवल्यानंतर त्यांना बसायला आसन दिल्यानंतर त्या सर्व महिलांना हळदी कुंकू लावायचं आहे. त्यांना तुम्ही एक पुस्तिका, आपलं महालक्ष्मी व्रताचं जे पुस्तक आहे त्याची एक पुस्तिका केळी किंवा कुठलंही एक फळ, केळी देणार असेल तर तुम्ही जोड केळी द्यायची आहे, एक केळ कधीही देऊ नये. त्याबरोबर एक फूल किंवा गजरा आणि याचबरोबर सौभाग्याचं जे अलंकार आहे त्या अलंकाराच्या वस्तू भेटवस्तू म्हणून तुम्ही द्यायच्या आहे. त्यानंतर आपल्याला बघा महिलांना सर्वात अगोदर हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्या भेटवस्तू द्यायच्या आहे. त्यानंतर तुम्ही त्यांच्या पाया पडायच्या आहे. तुम्ही जर का घरात त्यांच्यासाठी काही प्रसाद केला असेल, खिरीचा प्रसाद केला असेल, नैवेद्य काही बनवलेला असेल, त्यातला प्रसाद तुम्हाला द्यायचा असेल तर तो प्रसाद तुम्ही त्यांना खाण्यासाठी देऊ शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला महिलांचं आदरातिथ्य किंवा हळदी कुंकू करायचं आहे. आता वाण तुम्ही काय देऊ शकतात, तर बघा वाण देण्यासाठी तुम्ही भेटवस्तू देऊ शकतात. त्याचबरोबर सुवासिनीचं सौभाग्याचं अलंकार म्हणजे एक ब्लाऊज पीस तुम्ही घेऊ शकतात. ब्लाऊज पीसमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, खारी, खोबरं, हळकुंड, सुपारी तुम्हाला या पाच वस्तू त्यात टाकायच्या आहे. एक रुपयाचं नाणं तुम्ही टाकू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला एक पुस्तिका, एक फळ, एक फूल घ्यायचं आहे किंवा तुम्ही गजरा घेऊ शकतात. आणि याचबरोबर तुम्हाला बघा तुम्ही बांगड्या ठेवू शकतात, मेहंदीचा कोन ठेवू शकतात, टिकल्याचं पाकीट ठेवू शकतात, हळदी कुंकवाचा कुरंडा ठेवू शकतात किंवा तुम्ही टिकल्याचं पाकीट ठेवलं तरी चालणार आहे. सौभाग्याच्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तू तुम्ही त्यामध्ये वाण म्हणून देऊ शकतात. तर ह्या भेटवस्तू तुम्ही महिलांना देऊ शकतात. उद्यापनाच्या दिवशी तुम्ही दोन महिला किंवा पाच महिला तुम्ही जेवायला बोलवू शकतात किंवा दोन कुमारिकांना तुम्ही जेवण खायला घालू शकतात. आता बघा ह्या गुरुवारी शेवटच्या गुरुवारी अमावस्या आलेली आहे, तर तुम्ही या गुरुवारचं उद्यापन कधी करायचं, तर बघा आपल्याला नियमानुसार मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचं असतं. शेवटच्या गुरुवारी अमावस्या आलेली असली तरीसुद्धा आपल्याला या व्रताचं उद्यापन हे पाचव्या गुरुवारी म्हणजेच अकरा जानेवारी दोन हजार चोवीस या रोजी करायचं आहे. बघा अमावस्या ही पाच साडेपाच वाजेपर्यंत त्या दिवशी आहे. तुम्ही उद्यापन हे दुपारी चार साडेचार वाजता चालू करू शकतात आणि पाच साडेपाचपर्यंत तुम्ही सर्व महिलांना हळदी कुंकू वाण देऊ शकतात. तुम्ही या पद्धतीने त्या दिवशी उद्यापन करू शकतात. आता ज्यांना माहिती आहे आपल्याला मासिक अडचण येणार आहे त्यांनी चौथ्या गुरुवारी उद्यापन केलं तरी चालणार आहे. बघा ज्यांना अमावस्येला उद्यापन करायचं नसेल अशा महिलांनी चौथ्या गुरुवारी उद्यापन केलं तरी चालणार आहे. कारण बघा आपले चार गुरुवार हे पूर्ण होतात, त्यामुळे आपण चौथ्या गुरुवारी उद्यापन केलं तरी हे चालणार आहे. ज्या महिलांना चौथ्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे त्यांना अडचण आलेली असेल अशा महिलांनी पाचव्या गुरुवारी उद्यापन केलं तरी चालेल. आता बघा ज्यांना पाच गुरुवार करायचे आहे आणि पाचव्या गुरुवारी पाचव्या गुरुवारी त्यांना चुकून अडचण आली तर मग त्यांनी त्याच्या पुढच्या गुरुवारी म्हणजेच पौष महिन्यात येणारा नंतरचा गुरुवार त्या गुरुवारी उद्यापन केलं तरी चालणार आहे. मनात कुठलीही शंका न आणता पौष महिना आहे असं न मानता आपल्याला आपल्या व्रताचं हे उद्यापन करायचं आहे म्हणून आपण त्या गुरुवारी उद्यापन केलं तरी चालणार आहे. चौथा गुरुवार बघा हा चौथा गुरुवार चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी येत आहे आणि पाचवा गुरुवार अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी येत आहे. आता ज्यांना पाचव्या गुरुवारी अमावस्येला उद्यापन करायचं नसेल अशा महिलांनी चौथ्या गुरुवारी उद्यापन केलं तरी काही हरकत नाही. तर बघा व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.